एव्हरीवन, आता आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाची weight loss recipe. हे थोडेसे मोड आलेले मूग आहेत. आता मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. तर आता आपण फक्त एक तेल स्प्रिंकल करून घ्यायचं, जास्त तेल टाकायचं नाहीये, कारण तुम्ही वेट लॉससाठी रेसिपी जर बघत असाल तर खूप कमी तेल यूज करायचे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे जिरे, मोहरी आणि ही जी पेस्ट आहे ती अद्रक लसूणची पेस्ट आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीर तुम्ही याच्यात टाकणार आहे. नंतर आपण हे जे गाजर आणि कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण केलेलं आहे बारीक चिरलेलं, ते आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हे तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचंय. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे बीन्स कट करून ठेवलेले. हे शिजवलेले चणे आहेत, व्हाईट चणे, हे टाकणार आहोत आपण थोडे. आपल्याला याच्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ चवीनुसार, थोडीशी हळद, थोडासा एक चमचा लाल मसाला, तुम्हाला जसं थोडंसं स्पायसी हवं आहे तसं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे मूग, थोडेफार मोड आलेले. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत, ते शिजेल ते तेवढ्या प्रमाणामध्ये.
आणि यावर झाकण ठेवून आपण एक 15-20 मिनिट ठेवायचे शिजायला. बनवणार आहोत सॅलड सोबत खायला चटणी. त्यासाठी घेणारे 4 चम्मच दही. मी ही पुदिन्याची चटणी आधीच तयार केली आहे. ह्याच्यामध्ये पुदिना, थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक आहे. चाट मसाला, मीठ टाकायचे, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी शिमला मिर्च, त्याने टेस्ट येते चांगली. थोडेसे वाफवलेले हे कॉर्न टाकायचे आणि हे प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं. आता आपली रेसिपी रेडी झाली आहे. ही आहे चटणी. ह्याच्यासोबत तुम्ही खाल तर तुम्हाला खूप टेस्टी लागेल हे, कारण की डाएटचं आपल्याला रेसिपीज खायला होत नाहीत. एकदा तुम्ही अशी ट्राय करून बघा. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि थोडासा चिरलेला कोबी.